नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मंगळवार, तर मंगळवारी आहे लक्ष्मीपूजन. आता दिवाळी चालू झालीच आहे, तर दिवाळी चालू झाल्यामुळे आपण आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहावी म्हणून बरेच उपाय करत असतो, बऱ्याच सेवा करत असतो. आता दिवाळीचे 5 दिवस आपण 5 दिवस म्हणा किंवा 7 दिवस दररोज मग आपल्या घरामध्ये गंगाजल शिंपडत असतो किंवा गोमूत्र शिंपडत असतो, ज्यामुळे काय होतं की जिथे गंगाजल शिंपडले जाते त्या ठिकाणचं वातावरण हे सकारात्मक होतं आणि माता लक्ष्मी त्या ठिकाणी मग कायम टिकून राहत असते. आता प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी ह्या असतातच, हे सगळ्यांना माहितीच आहे. आता दिवाळी हा जो सण आहे, तर आता दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे आपण लक्ष्मीपूजन हा मानत असतो. आता आपल्या घरामध्ये वर्षभर आरोग्य, सुखसमृद्धी प्राप्त व्हावी म्हणून आपण घरामध्ये आपल्या लक्ष्मीपूजन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आता प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मीपूजन केले जाते असे नाही, तर आता प्रत्येकाच्या घरी केलं जातं, पण बऱ्याच महिला बाहेरगावी राहत असतात, त्यामुळे मग त्यांच्याकडे देव असतील किंवा नसतील, त्यामुळे काही ठिकाणी मग लक्ष्मीपूजन हे केले जात नाही. सासरी जर करत असतील तर त्या महिला मग बाहेर करत नाहीत. जरी तुम्ही लक्ष्मीपूजन करत नसाल तरी पण तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो उपाय करू शकता. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजन करण्याला अत्यंत महत्त्व मानले जाते, कारण की जिथे शांतता आणि स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी येते. आता जर एखाद्या घरामध्ये इडापिडा असेल किंवा तिथे लक्ष्मी येत नाही, मग म्हणूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, आता प्रत्येकाला सोने हे खरेदी करणं तर शक्य होणार नाही लक्ष्मीपूजनच्या दिवशी. आता ज्यांना शक्य होतं त्यांनी धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं हे खरेदी केलंच असेल, पण ज्यांना नाही शक्य होत तर त्यांनी सोन्यापेक्षाही मौल्यवान एक वस्तू आपल्याला घरी आणायची आहे. आता ज्यांच्या घरी माता लक्ष्मी अखंड टिकून राहावी असं प्रत्येकाला वाटतं, पण टिकून राहावी म्हणून ज्यांना हा उपाय करायचा आहे त्यांनी आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसाच पैसा येईल. तर असा कोणता उपाय आहे, अशी कोणती वस्तू आहे जी आपण घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी तर नांदेल, तर आपल्या घरामध्ये पैसा पण येईल. आता लक्ष्मीपूजन हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे नाही की आपण सोनेच खरेदी करायचं आहे किंवा एखादी वस्तूच आपल्याला खरेदी करायची आहे जी आपली लक्ष्मी आहे. तर आपली लक्ष्मी म्हणजे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला गायीची पण सेवा करायची आहे आणि गायीची पण पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या घरातील ज्या इतर वस्तू आहेत त्यांचे पण मग आजच्या दिवशी म्हणजेच की पूजन केले जाते. आता एखाद्या व्यक्तीचा व्यवसाय असतो तर त्या व्यवसायामध्ये पण पूजा केली जाते. व्यवसायाचं दुकान असेल किंवा एखादा बिझनेस, आपल्या घरातील मोठ्या मोठ्या वस्तू असतील किंवा मग गाडी म्हणा किंवा वाहन म्हणा, याची मग पूजा केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देवघरामध्ये जे देव आहेत तर ते सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत, त्यामुळे आपण सगळ्यात अगोदर देवांची म्हणा पूजा केली जाते. तर मग ही कोणती वस्तू आपल्याला घरी आणायची आहे ज्यामुळे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे ती वस्तू, तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल.
आता दिवाळीच्या वेळेस आता ज्यांना शक्य नाही झालं दसऱ्याच्या वेळेस म्हणा किंवा धनत्रयोदशीच्या वेळेस, तर त्यांनी मग लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही वस्तू आवर्जून आणायचं आहे. आता सोनं खरेदी करणं हे सगळ्यांना तर माहितीच आहे की सोनं खरेदी करणं शक्य नाही, कारण की सोन्याचे जे भाव आहेत तर ते खूप गगनाला भिडलेले आहेत. म्हणून मग आपल्याला ही एक वस्तू आणायची आहे. आता ही वस्तू म्हणजे तर ह्या फोटोमध्ये जे दिसत आहे तुम्हाला ते कमळबी आहे. तर ते तुम्हाला कुठे भेटेल, तर जिथे कुठं पूजेचं साहित्य उपलब्ध असेल त्या ठिकाणी तुम्हाला आवर्जून हे कमळबी आजच्या दिवशी भेटेल, त्यामुळे तुम्ही ते अवश्य घरी आणायचं आहे. आता लक्ष्मीपूजनच्या दिवशी आता माता लक्ष्मीची पूजा केली जाते, घरातील धनधान्यांची पूजा केली जाते, दीप प्रज्वलित केलं जातं, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आता आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य होत नाही, म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, हे कमळबी जे आहे तर हे घरी घेऊन यायचं आहे. आता सोन्यापेक्षाही मौल्यवान ही वस्तू आहे, पण हे ज्यांना माहिती आहे ती लोकच हे घरी घेऊन येत असतात. आता हे घरी कधी आणायचं आहे, तर आता आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित व्हावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहावी, आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसाच पैसा यावा असं प्रत्येकाला वाटत असतं. आता आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकून राहत नाही, तो खर्च होतो. घरामध्ये आलेली लक्ष्मी जी आहे तर स्थिर ठेवण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे, म्हणून ही वस्तू आपल्याला घरी आणायची आहे. ही वस्तू घरी आणल्यानंतर आपल्या घरातील लक्ष्मी ही स्थिर राहते, घरातील गरिबी दारिद्र्य संपून जाते आणि पैशाचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होत असतात. तर आता ही वस्तू आपल्याला लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही आणू शकता. आता ही ज्यावेळेस तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात त्या अगोदरच तुम्ही ही वस्तू अगोदर घरी आणायची आहे. आणि ही वस्तू म्हणजेच की कमळबी आणायचं आहे. आता कमळबी म्हणजे आता वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं की कमळाच्या फुलाला पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. आता या फुलाला ब्रह्मकमळ असेही म्हटले जाते. आता आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते. जिथे आपण पूजेचं साहित्य ठेवतो त्या ठिकाणी तुम्हाला हे सहज उपलब्ध होईल. आणि नंतर मग काय करायचं आहे, ते आपल्याला खरेदी करून घरी आणायचं आहे आणि घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि एका प्लेटामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हळद आणि कुंकू एकत्र करायचं आहे आणि मग त्या प्लेटामध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती आपल्याला तांदूळ अर्पण करायचा आहे. आणि तांदळावरती आपल्याला एक तुळशीचं जे पान आहे तर ते तुळशीचं पान आपल्याला ठेवायचं आहे आणि त्या पानावरती आपल्याला हे जे कमळबी आहे तर ते कमळबी ठेवायचं आहे. आणि त्या कमळबीवरती आपल्याला काळी मिरी जे असते तर ते पण आपल्याला काळी मिरी पण ठेवायचं आहे आणि हळदी कुंकू अर्पण करायचं आहे कमळबीला आणि धूपदीप लावायचा आहे आणि अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि ओवाळून घ्यायचं आहे. आता 11 वेळा आपल्याला मग महालक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे आणि त्यानंतर श्रीसूक्त आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. आता जरी तुम्हाला हे पठण करणं शक्य नाही झालं किंवा प्रत्येकाला हे पठण होईलच असे नाही, त्यामुळे तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण केलात तरीही चालेल. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, तुमची जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल ज्यावेळेस तुम्ही पूजा मांडलात त्यानंतरच उपाय करायचा आहे. जरी तुम्ही पूजा नाही मांडली तरी देवघरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. माता लक्ष्मीला प्रार्थना करायचं आहे, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहावी म्हणून मनोमन प्रार्थना करायचं आहे. आणि देवपूजेमधलं एखादं लाल रंगाचं वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला कमळाची जी बी आहे आणि तुळशीचे जे पान आहे आणि काळी मिरी या तीनच वस्तू आपल्याला या पोटलीमध्ये बांधायच्या आहेत. आणि नंतर मग ह्या बांधून झाल्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, जिथून आपण प्रवेश करत असतो, जिथून आपली ये जा होत असते मुख्य दरवाजा, तिथेच आपल्याला मग हे काय करायचं आहे, दरवाजाला वरती बांधायचं आहे. आता हे तुम्ही मग आता बऱ्याच वेळा काय होतं की काहींचा लोखंडी दरवाजा असतो, त्यामुळे मग आतल्या बाजूने बांधायचं का बाहेरच्या. आता जर तुम्हाला आतल्या बाजूने बांधता येत असेल किंवा बाहेरच्या बाजूने बांधता येत असेल तर तिथे तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला बांधता येईल तशा ठिकाणी तुम्ही बांधू शकता. आता घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते, कारण की आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर आपले सर्वस्व असते, तिथूनच घरामध्ये चांगले लोक म्हणा किंवा नकारात्मकता, लक्ष्मी अलक्ष्मी येत असते. म्हणून अशी जर पोटली आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असेल तर कुठलीही वाईट शक्ती मग आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, कारण की त्यामध्ये असणारी जी काळी मिरी आहे तर ती नकारात्मकता म्हणजेच की वाईट शक्तीला नष्ट करते. आणि जिथे माता लक्ष्मीचे आसन असेल तिथे मग माता लक्ष्मी नेहमीच स्थिर राहते, कारण की आपल्याला हे वर्षभर संधी पुन्हा नाही. त्यामुळे हे कमळाचे जे फूल आहे तर हे माता लक्ष्मीचे आसन मानले जाते. त्यामुळे आपल्या घरातील अडचणी पण दूर होतात. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये मग एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा मग पूर्ण होत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, आता माता लक्ष्मीच्या जे चरण आहेत कमळाचे फूल, तर ते आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. आता जिथे कुठे देवीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये पण जाऊन तुम्ही हे जे कमळबी आहे तर ते अर्पण करू शकता. आता हे अर्पण केल्यामुळे आता कमळबी म्हणा किंवा तुम्ही फूल पण कमळाचं अर्पण करू शकता. हे अर्पण केल्यामुळे काय होतं की तुमची जी कोणती मनातील इच्छा असेल तर ती इच्छा पण पूर्ण होते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. तर हा उपाय तुम्ही मग लक्ष्मीपूजनच्या दिवशी आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजलीच असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.